या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
यापूर्वी बघितलं आपण ना, 25-25 वर्ष लोक निवडून आले आणि काय केलं? रेतीघाट चालवले. काय केलं? तर मोठ्या प्रमाणावर व्यवसाय उभे केले. एक मत चुकलं असतं तर काय झालं असतं? सट्टा, जुवा, रेती, एक पाव जटाव गरिबी हटाव. 5-5 वर्ष झाले, 10-10 वर्ष झाले, नायब तहसीलदार, तहसीलदारकडे, एसडीओकडे केस चालतात. नियमाप्रमाणे 3 महिन्यात केस संपली पाहिजे. 3-3 वर्ष झाले, एसडीओ तहसीलदारकडे केस पेंडिंग आहे. की माननीय आशिष देशमुखजींनी महाराष्ट्र सरकारची संकल्पना अंमलात आणली. यापूर्वी अनेक आमदार होते, त्यांनाही आणता आली असती, पण जनतेचे मतं घ्यायचे आणि 5 वर्ष नुसता व्यवसाय करायचा. यापूर्वी बघितलं आपण ना, 25-25 वर्ष लोक निवडून आले आणि काय केलं? रेतीघाट चालवले. काय केलं? तर मोठ्या प्रमाणावर व्यवसाय उभे केले. पण मला अभिमान आहे, आशिष देशमुखाला दिलेलं मत किती महत्वाचं होतं ते तुम्हाला आज पारधी समाजाच्या गरीब माणसाला जी कास्ट सर्टिफिकेट मिळत आहे ना, ती कास्ट सर्टिफिकेट एक मत महत्वाचं म्हणजे आशिष देशमुखाला आपण दिलं, ते आज मत आहे की या ठिकाणी एवढं मोठं शिबिर आपल्याला या ठिकाणी समाजाच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता लागलं आहे. कधी विचार का नाही केला पारधी समाजाला कास्ट सर्टिफिकेट मिळालं पाहिजे? कधी विचार का नाही केला गरीब माणसाला पट्टे वाटप झाला पाहिजे? कधी विचार का नाही केला तुम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजना समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे? याचाच अर्थ असा आहे की सत्तेपासनं पैसा आणि पैशापासनं सत्ता ह्या भूमिकेमध्ये सर त्या ठिकाणी लोकांनी काम केलं. पण माननीय आशिष देशमुखांनी तुमचं मत हे कर्ज समजलं आहे आणि पुढचे 5 वर्ष हे शिबिर नाही तर आम्ही निर्णय घेतलेला आहे. माननीय पोद्दार साहेब, कुठल्याही अधिकाऱ्यांनी या निर्णयामध्ये कतुराई केली तर आमच्या विभागाला सांगितलं आहे, त्यांच्या CR मध्ये नोंदी जाणार आहे डायरेक्ट. मी सस्पेंड फस्पेंड करण्याच्या भानगडीत पडत नाही. त्यांच्या CR मध्ये नोंदी जाणार आहे, त्यांच्या जीवनभर त्यांचं प्रमोशन होणार नाही अशी व्यवस्था आपण उभी केली आहे. आता कुठल्याही कचुराई केली काही सस्पेंड झालं तर 3 महिन्यांनी पुन्हा जॉईन होऊन जाते, ट्रान्सफर झालं तर ट्रान्सफर तिकडं काम करते. पण कामामध्ये कचुराई केली तर ज्या दिवशी त्या अधिकाऱ्याच्या CR मध्ये गेलं त्या दिवशी त्यांचं जीवनभर प्रमोशन होण्याकरता अडचणी तयार होतात. आणि म्हणून खलाटे आपण निर्णय घेतलेला आहे, हे शिबिर नाही, प्रत्येक वर्षामध्ये 4 शिबिरं कुठं? मंडळ स्तरावर, महसुली मंडळामध्ये. आमचे रेव्हन्यू इन्स्पेक्टर जे आहेत त्यांच्या महसुली मंडळात 4 शिबिरं होतील आशिषजी वर्षाचे. आणि ते 4 शिबिरं त्यांनी त्यांच्या कॉम्प्युटरवरनं त्यांची जे व्यवस्था आहे, ऑनलाईन व्यवस्था, त्यावर अपलोड करायची आहे. ज्या मंडळ अधिकाऱ्यांनी, ज्या तहसीलदारनी मंडळ स्तरावर वर्षाचे 4 शिबिर घेतले नाही त्या तहसीलदारच्या CR मध्ये नोंदी होणार आहे. म्हणजे महसुली मंडळ 4-5 तलाठ्याचं एक मंडळ, महसुली मंडळ, रेव्हन्यू इन्स्पेक्टर, RIच्या एरियामध्ये 4 शिबिरं वर्षाचे. आणि फुकट फाकट नाही करणार, मी सांगितलं आहे, आम्ही त्यांना 25,000 रुपये एका शिबिराकरता खर्च करणार आहोत. आणि त्या ठिकाणी आलेल्या प्रत्येक व्यवस्थेचं चहा पाण्यापासून साऱ्या व्यवस्था नागरिकांच्या केल्या पाहिजे. ती व्यवस्था सुद्धा आपण त्या ठिकाणी व्यवस्था उभी केली आहे. नुसतं शिबिर लावा नाही, तरी पैशाची व्यवस्था आपण उभी केली आहे. आता यानंतर तालुक्याच्या स्तरावर कुणालाही याची गरज नाही भागली पाहिजे. तहसीलदारकडे, एसडीओकडे, कलेक्टरकडे चकरा मारायची गरज नाही. महसुली मंडळात शिबिर घेणं म्हणजे एवढंच नाही आहे, तर महसुली केसेसचा निपटारा सुद्धा त्या शिबिरात करायचा आहे. 5-5 वर्ष झाले, 10-10 वर्ष झाले, नायब तहसीलदार तहसीलदारकडे, एसडीओकडे केस चालतात. नियमाप्रमाणे 3 महिन्यात केस संपली पाहिजे. 3-3 वर्ष झाले एसडीओ तहसीलदारकडे केस पेंडिंग आहे. मी महसूल मंत्री आहे, माझ्याकडे डॉक्टर साहेब 11,000 केसेस प्रलंबित आहे 2012-13 पासून. काल मी 112 लोकांचा बोर्ड घेतला. मी ठरवलं आहे पुढच्या 3 वर्षामध्ये महसूल मंत्र्याकडे एकही केस शिल्लक राहणार नाही, एकही केस शिल्लक राहणार नाही. मग मी जर 112चा बोर्ड घेतला, परवा डिसाईड केला, मग तहसीलदार 112चा बोर्ड का घेऊ शकत नाही? मग एसडीओ का घेऊ शकत नाही? तहसीलदार का घेऊ शकत नाही? मला 3 महिन्यामध्ये खलाटे या सावनेर विधानसभेतला एकही तलाठी, एकही नायब तहसीलदार, तहसीलदारकडे तुमच्याकडे 0 केसेस पाहिजे, झिरो डिस्पोजल. काल निर्णय घेतला की जेव्हा जेव्हा तहसीलदार बंदोबस्त मागेन पोलिसांना, पहिल्या काळामध्ये पोलीस बंदोबस्त मागण्यासाठी, पोलीस बंदोबस्त मिळण्याकरता पैसे भरावे लागत होते पांदन रस्त्याकरता. आमचे भूमिविलेख अधिकारी त्यांना मोजणीचे पैसे मागायचे. काल आपण शासन निर्णय घेतला आशिषजी, आता कुठल्याही पांदन रस्त्याच्या मोजणीला पोलीस बंदोबस्ताकरता पैसे लागणार नाही आणि कोणत्याही भूमी अभिलेखला पैसे भरावे लागणार नाही.
तहसीलदारांनी पत्र पाठवलं, पोलीस हजर राहतील. माननीय देवेंद्र फडणवीसजी, आपलं सरकार, माननीय फडणवीसजींनी सांगितलं, आता पोलिसाचा बंदोबस्त देण्याकरता आता शेतकऱ्यांना पैसे लागणार नाही. आमचे पोलीस एका तहसीलदारच्या पत्रावर त्या ठिकाणी बंदोबस्त उपलब्ध करून देतील. आणि सर्व पांदन मोकळ्याच नाही तर पुढच्या काळात तुम्ही आशिषजी लक्ष द्या, या तालुक्यातल्या या विधानसभेतल्या सर्व पांदन रस्त्याला उद्या आपल्याला नंबरिंग करायचं आहे. जसं VR आहे, ODR आहे, नॅशनल हायवे आहे, स्टेट हायवे आहे, तसं प्रत्येक पांदन रस्त्याला नंबर द्यायचा आहे. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये या सावनेर विधानसभेचे सर्व पांदन रस्ते मजबूत करून द्यायचे आहे, शेतकऱ्याच्या शेतातले रस्ते करून द्यायचे आहे. तुम्हाला माहित नाही किती महत्वाचं काम तुम्ही केलं आहे निवडणुकीमध्ये. तुम्ही निवडणुकीला जे आशिष देशमुखाला मत दिलाय ना, प्रत्येक वर्षी 225 कोटी रुपये सावनेर विधानसभेला येणार आहे. प्रत्येक वर्षी 225 कोटी रुपये. अरे गव्हर्नमेंटचे वेगळे आहे, केंद्र सरकारचे वेगळे आहे, पण देवेंद्र फडणवीस सरकारने मला पालकमंत्री म्हणजे अधिकार दिले आहे. 1200 कोटी रुपयाची DPDC आज त्यातनं आपल्याला रस्ते वीज पाण्याच्या योजना करायची आहे. त्यातला 175 कोटीचा हिस्सा हा आशिष देशमुखच्या मतदारसंघात आहे. आणि काल आशिष देशमुखजी मी मायनिंगची बैठक घेतली, त्या मायनिंगच्या बैठकीमध्ये तुमच्याकडे जास्त मायनिंग आहे म्हणून तुम्हाला यावर्षी हेल्थ सर्व्हिसेस असतील, एज्युकेशन सर्व्हिसेस असतील, आपण मायनिंगमध्ये कुठला रस्ता करणार नाही आहे, ते रस्ते आपण बजेटमध्ये करू. पण यावर्षी रोजगार निर्मितीपासून तर महिला बचत गटापासून आपल्याला जवळपास या ठिकाणी हेल्थ सर्व्हिसेस असतील, दवाखाना असतील, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एज्युकेशन असेल, CCTV surveillance करायचं असेल, उद्या सावनेर शहराला, सावनेरला सुरक्षित करायचं असेल, आपण ठरवलं आहे की प्रत्येक शहराला CCTV surveillance करायचं. उद्या सावनेरमध्ये आमची जबाबदारी काय आहे आशिष देशमुखांची, माझी, या सावनेर विधानसभेतल्या जीवाचं रक्षण करणे, मालमत्तेचं रक्षण करणे, तुमच्या जीवाचं रक्षण करण्याची जबाबदारी सरकारची आहे, तुमच्या मालमत्तेची रक्षण करण्याची जबाबदारी सरकारची आहे. मग तुमच्या जीवाचं मालमत्तेचं रक्षण करायचं असेल तर पोलीस यंत्रणेला मजबूत केलं पाहिजे. आणि म्हणून आता सावनेरला आम्ही शहराला CCTV surveillance असं करतो आहे. कोण वाजता, किती वाजता, कोणता व्यक्ती कुठून घरातून निघाला आणि किती वाजता घरी गेला आणि कोणी चोरी करायचा प्रयत्न केला का, कोणाला जीवा धोकाला निर्माण करण्याचा प्रयत्न केला का, हे आमच्या सावनेरच्या CCTVवरनं पोलिसांच्या चेंबरमध्ये दिसेल. हे शहर सुरक्षित करण्याची योजना आम्ही या ठिकाणी तयार करतो आहे. आणि एवढंच नाही, खापा नगरपालिका असेल, कळमेश्वर असेल, मोहपा असेल, सर्व नगरपालिकेमध्ये आपण CCTV surveillance करतो आहे, जेणेकरून लोकांच्या जीवाचं, मालमत्तेचं, कोणाच्या घरात चोरी होणार नाही याची काळजी सरकार घेत आहे. एक मत चुकलं असतं तर काय झालं असतं?
सट्टा, जुवा, रेती, एक पाव जटाव आणि गरिबी हटाव. आशिष देशमुखच्या मागे तीन इंजिन आहे. एक मोदी सरकारमध्ये गडकरी साहेबाचे इंजिन आहे, ते जोरान आहे. इकडे फडणवीस साहेब तर आशिष देशमुख गेले का माझ्या कागद नंतर सही करतात, पहिले आशिषचा करतात. मी गेलो, फडणवीस म्हणजे आशिषचं काम पहिले करतो, मग तुझं करतो म्हणे. म्हणजे एवढं जोरदार काम आहे. आणि मग त्याचा व्हिडिओ तुम्हाला माहित आहे कसं चालते. हा पाहिला तो व्हिडिओ, कशी एंट्री झाली जोरात सावनेरमध्ये. पण जशी एंट्री झाली तेवढ्याच ताकदीने कामाची एंट्री होणार आहे, तेवढ्याच ताकदीने कामाची एंट्री होणार आहे. कारण गडकरी साहेब आहे, मी आहे, देवेंद्रजी आहे, पूर्ण ताकद लावली आहे. आणि आता तर मी महसूल मंत्री आहे, जेवढे काही कामं कलेक्टरला करावं लागतात तेवढं मी करणार आहे. आणि त्यामुळे काळजी करू नका. हे शिबिर एवढं शिबिर नाही आहे. आमचा उद्दिष्ट काय आहे? या राज्यातला एकही शेतकरी शेतमजूर योजनेपासून वंचित राहू नये.